भारतीय जनता पार्टी बदनापूर तालुका कार्यकारणीचे अधिवेशन माजी केंद्रीय रेल्वे कोळसा खाण राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या अध्यक्षतेखाली व आमदार नारायण कुचे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी भाजपा तालुका कार्यकारिणीची नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले. यावेळी भाजपा जालना जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे पाटील, राजेश राऊत, वसंतराव जगताप, सुभाष बोडखे, कपिल दहेकर, जालना जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष भीमराव जावळे पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अवधूत नाना खडके, देविदास कुचे, बदनापूर नगरपंचायत नगराध्यक्ष सत्यनारायण गिल्डा, भाजपा जालना उपाध्यक्ष बबनराव शिरसाट, बदनापूर विधानसभा प्रमुख अनिल कोलते पाटील, शिवाजी अण्णा शिंदे, बदनापूर महिला मोर्चा तालुकाध्यक्ष अश्विनीताई सुधीर पवार, बदनापूर नगरपंचायत माजी नगराध्यक्ष जगन्नाथ बारगाजे, पांडुरंग तात्या जराड, प्रदीप साबळे, तोताराम भाऊ बहुरे, शिवराम महाराज बोसरे, बदनापूर तालुका अध्यक्ष भगवान म्हात्रे पाटील, दाभाडी पंचायत समिती सदस्य केदारनाथ टेकाळे, बदनापूर युवा मोर्चा तालुकाध्यक्ष भगवान बारगाजे, विलासराव जराड, पद्माकर जराड, भीमराव भुजंग, भाकरवाडी पंचायत समिती सदस्य नामदेव तिडके, भागाजी मामा कडोस, सर्व भाजपा आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख उपस्थित होते. लोकहिंद प्रतिनिधी, बदनापूर, मच्छिंद्र नांगलोत.